ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वेदांत कमर्शियल सर्व्हिसेस कंपनीच्या विरोधात टेलिकॉम सर्व्हिसेस कामगारांचे बेमुदत धरणे आंदोलन. वेदांत कमर्शियल सर्व्हिसेस कंपनीच्या विरोधात टेलिकॉम सर्व्हिसेस कामगारांचे बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. दखल न घेतल्यास मोबाईल टॉवर बंद करण्याचा शरद नागरगोजे यांनी इशारा दिला आहे.
सांगली आणि कोल्हापूर येथील 2008 पासून इंडस टॉवर या कंपनीमध्ये काम करतात. शरद नागरगोजे आणि हुजूर पाजी यांचे सुनील सर्व्हिसेस कंपनी यांच्याशी करार झाला होता, पण मधूनच या कंपनीने करार सोडून वेदांत कमर्शियल सर्व्हिसेस ही कंपनी आली. या कंपनीला शरद नागरगोजे आणि हुजूर पाजी यांनी करार करण्यासाठी सांगितले, पण ते केले नसल्याने ठेकेदारांनी कामगारांनी त्यांचे अधिकार मिळण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना कामगार युनियनचे सदस्यत्व घेतलं. हे सदस्यत्व घेतल्याने यांना अचानक वेदांत कमर्शियल सर्व्हिसेस कंपनीने कामगारांना कामावरून कमी केलं. त्यामुळे या कामगारांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला. वेदांत कमर्शियल सर्व्हिसेस कंपनीला 2 फेब्रुवारीपर्यंत अल्टिमेटम दिला होता, पण याची कोणतीही दखल कंपनीने घेतली नसल्याने आज टेलिकॉम सर्व्हिसेस कामगारांनी बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलं. या धरणे आंदोलनामध्ये कोणत्याही कामगाराला जीवितहानी झाली तर त्याची सर्व जबाबदारी ही वेदांत कंपनीची राहील. जर या आंदोलनाची दखल घेतली गेली नाही तर उपोषण आंदोलन करू, तरी देखील मागण्या मान्य न झाल्यास मोबाईल टॉवर बंद करू, असा इशारा यावेळी शरद नागरगोजे यांनी दिला आहे.
गेल्या 19 वर्षापासून आम्ही इंडस टॉवर्स तसंच झालेल्या वेंडरसोबत काम करीत आहोत. करत असताना आम्हाला 18 डिसेंबर मागच्या वर्षी 18 डिसेंबरपासून कामावरून युनियन सदस्यत्व घेतल्यामुळं वेदांत कमर्शियल ह्या वेंडरनं कामावरून थांबवलेलं होतं. त्याच्यानंतर त्याला आम्ही ह्या 2 फेब्रुवारीपर्यंत ह्या सर्व काही पत्रव्यवहार केले. पत्रव्यवहार करत असताना त्यामध्ये त्यांनी आम्हाला कोणतेही उत्तर दिलेलं नाही आणि चालढकलीपणा काढलेला आहे. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला काल असं पत्र दिलं की तुम्ही तात्पुरत्या स्वरूपात कामाला आहात, तर असं नसून आम्ही 100% सकाळपासून संध्याकाळपर्यंत पूर्ण वेळ काम करतो आणि याचे सर्व पुरावे आमच्याकडे आहेत. तसेच युनियनमध्ये सदस्यत्व युनियनचे आम्ही सदस्यत्व घेतल्यामुळे घेतलेले सदस्य घेतले जे सदस्यत्व घेतले त्याचेही त्यामुळं कामावरून काढले ह्याचेसुद्धा पुरावे माझ्याकडे आहेत. त्यानंतर हे आम्ही आंदोलन ह्याच्यासाठी करत आहोत की आमच्यासोबत जी मुलं कामाला आहेत, जवळजवळ 12 मुलं आहेत, त्यानंतर त्यांच्या संगट जवळजवळ 70 ते 80 लोक उदरनिर्वाह करतात, घरची लोकं आहेत, त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न आहे. त्याच्यामुळं आम्हाला हे आंदोलन करावं लागत आहे. आणि आंदोलन करत असताना जर कोणाला कुणाला जर आम्ही या इथं आंदोलन करत असताना कोणाला जर डेंग्यू, मलेरिया किंवा अशा कुठल्या गोष्टी उद्भवल्या तर याचा जबाबदारी किंवा कोणाला जीवितहानी काय झाली तर याची जबाबदारी वेदांत कमर्शियलची राहील. तरी आणि इंडस टॉवरनेही यावर लक्ष घेऊन इंडस टॉवरनेही यात लक्ष घालून हा विषय मिटवावा ही आमची मागणी आहे. तसंच ही काम आमचं पूर्ववत चालावं हीही मागणी आहे. आणि जर हे आंदोलन करून जर ह्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही धरणे आंदोलन सोडून परत उपोषण आंदोलन करून त्याच्या जर नाही झाले तर मोबाईल टॉवरसुद्धा बंद करू, याची तुम्ही दक्षता घ्यावी. तर हा विषय मिटावा एवढीच आमचं मागणं आहे. त्याच्यानंतर ह्या गोष्टीची दखल प्रशासनानेही घेतली आहे, तरी ह्याच्यानंतर ह्या गोष्टीची दखल जवळजवळ कामगार मंत्री तसेच मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री यांनाही आम्ही निवेदन दिलं आहे. जर ह्या गोष्टीची दखल ही प्रत्येकजण घेतील ह्याची आम्हाला आशा आहे आणि ह्यातून आम्हाला मार्ग निघेल ह्याचीही आशा आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.